आज प्रत्येकाच्या घरामध्ये एकच चर्चा असते, सगळं महाग झालंय. भाजीपाला असो, पेट्रोल असो, दवाखान्याचा खर्च असो किंवा मुलांचं शिक्षण असो, सगळ्याच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. पूर्वी 100 रुपयांना जे मिळायचं तेच आज 200 रुपयांमध्ये सुद्धा मिळेल याची खात्री नाही. सोप्या शब्दात जर सांगायचं तर याला महागाई म्हणतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही मेहनतीने कमावलेलं आणि बँकेत साठवलेले पैसे जे आहेत ते सुरक्षित आहेत का? वाढत्या महागाईमध्ये फक्त बचत करून उपयोग नाही, तर योग्य इन्व्हेस्टमेंट कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. कामाची माहिती आहे, पण अशीच कामाची माहिती जी आहे ती जर तुम्हाला नेहमी हवी असेल तर Paisapaniला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महागाईच्या काळामध्ये फक्त पैसे कमावणं पुरेसं नसतंय, तर ते पैसे योग्य ठिकाणी गुंतवणं अधिक महत्त्वाचं असतं. याच कारणामुळे महागाईच्या काळामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करावी हा प्रश्न प्रत्येकाला सतावतो. आजही अनेक जण मेहनतीने पैसे साठवतात आणि बँकेमध्ये टाकून मोकळे होतात. बचत महत्त्वाची आहे, मात्र फक्त बचत करून महागाईवर मात करता येत नाही. कारण बँकेत ठेवलेले पैसे सुरक्षित जरी असले तरी त्यावर मिळणारं व्याज जे आहे ते महागाईपेक्षा बऱ्याचदा कमी असतं. अशा वेळी आपले पैसे सुरक्षित राहतात, मात्र त्यांची खरेदी करण्याची ताकद जी आहे ती मात्र कमी कमी होत असते. समजा आता आज तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत. या पैशातून आज तुम्ही जे काही सामान घेऊ शकता तेवढंच सामान तुम्ही 5 ते 10 वर्षानंतर घेऊ शकणार आहात का? तर नाही, कारण तोपर्यंत किमती वाढलेल्या असतील, म्हणजेच तुमचे पैसे जे आहेत ते तेवढेच राहिले, मात्र त्याची किंमत जी आहे ती कमी झाली. अशा वेळी इन्व्हेस्टमेंट करणं महत्त्वाचं असतं. आता प्रश्न असा येतो की महागाई नक्की का वाढते? इन्व्हेस्टमेंटकडे आपण जाणारच आहोत, मात्र महागाई का वाढते हे आधी बघूयात. महागाई म्हणजे काय, तर वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये होणारी सातत्यपूर्ण वाढ. जेव्हा मार्केटमध्ये वस्तूंची मागणी जास्त असते, पुरवठा कमी असतो, त्यावेळेस त्याच्या किमती वाढतात. याला लॉ ऑफ डिमांड सप्लाय असं म्हणतात. कधी कच्च्या मालाचे दर वाढतात, कधी वाहतुकीचा खर्च वाढतो, तर कधी आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे इंधन महाग होतं. या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर, दैनंदिन खर्चावर होतो. कधी पावसामुळे भाजी महाग होते, कधी युद्धजन्य परिस्थिती येते आणि इंधनाचे दर वाढतात, तर कधी जागतिक धोरणांमुळे आपल्या देशाच्या चलनाचं मूल्य कमी होतं. या सगळ्या कारणांमुळे महागाई वाढत जाते. म्हणूनच महागाई कमी होईल तेव्हा आपण बघू असं म्हणून इन्व्हेस्टमेंट सतत पुढे ढकलणं बरोबर नाही, कारण महागाई थांबत नाही, ती फक्त कधीतरी कमी होते, कधी जास्त होते, अशी बदलत असते. सध्या बचतीकडे लोकांचा कल जास्त आहे. आपल्या समाजामध्ये बचतीला फार जास्त महत्त्व दिलं जातं. आपण आज पैसा साठवा, उद्या कामी येईल हा विचार चुकीचा बिलकुल करत नाही, मात्र आजच्या काळामध्ये फक्त सेव्हिंग पुरेशी नाही हे वास्तव स्वीकारायला आपण पाहिजे. बँकेतल्या FD, post office scheme किंवा यासारख्या इतर सुरक्षित साधनांमध्ये धोका कमी आहे, मात्र त्यावर मिळणारा परतावा व्याज अनेकदा महागाईपेक्षा कमी असतं. अशा वेळी आपले पैसे सुरक्षित राहतात, मात्र पैशांमध्ये वाढ होत नाही. उदाहरणार्थ, जर बँकेमध्ये ठेवलेल्या पैशांवर तुम्हाला 5% व्याज मिळत असेल आणि तुमच्या देशातला महागाईचा दर जो आहे तो 6% असेल तर प्रत्यक्षात तुमचे पैसे दरवर्षी 1% कमी होत आहेत. कागदावर रक्कम वाढते असं तुम्हाला वाटतं, मात्र प्रत्यक्षात तिची किंमत जी आहे ती घसरत असते. म्हणूनच महागाईच्या काळामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना फक्त किती व्याज मिळतं हे न पाहता प्रत्यक्ष फायदा किती होतोय याचा देखील विचार करावा लागतो. इन्व्हेस्टमेंटमध्ये एक महत्त्वाचा शब्द आहे तो म्हणजे रिटर्न्स, म्हणजे महागाई वजा करून उरलेला नफा जो आहे तो. रिटर्न समजून घेतल्याशिवाय इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे डोळे बंद करून चालण्यासारखं आहे. जर एखाद्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्हाला 8% रिटर्न्स मिळत असतील आणि त्या काळामध्ये महागाई 4% असेल तर तुमचे रिटर्न्स 4% आहेत. पण जर महागाईच 6% असेल तर तुमचे रिटर्न्स फक्त 2% आहेत. त्यामुळं इन्व्हेस्टमेंट करताना नेहमी आपल्याला किती रिटर्न्स मिळू शकतील त्या रिटर्न्सचा विचार करणं गरजेचं आहे. गेल्या काही दशकांमध्ये एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे दिसून येते, लाँग टर्ममध्ये शेअर मार्केटनं महागाईपेक्षा कायम जास्त रिटर्न दिलेले आहेत. मार्केटमध्ये चढ उतार होत असले तरी लाँग टर्ममध्ये शेअर्समधली इन्व्हेस्टमेंट फायदेशीर ठरते. महागाई वाढली की कंपन्या त्यांच्या उत्पादनांच्या किमती वाढवतात, त्याचा परिणाम त्यांच्या नफ्यावर होतो आणि त्यामुळं लाँग टर्ममध्ये शेअर्स महागाईवर मात करू शकतात. अर्थात शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना संयम आवश्यक असतो. रोजच्या चढ उतारांकडे जर आपण पाहिलं तर त्याकडे घाबरून निर्णय घेणं टाळलं पाहिजे, कारण Share Market हे टेस्ट मॅच क्रिकेट आहे. तिथे तुम्ही टिकलात तर तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच फायदा होतो. आता प्रत्येकाला चांगले शेअर निवडता येतील का हो? तर नाही, ते सगळ्यांना जमेलच असं नाही. त्यासाठी वेळ काढायला लागतो, भरपूर माहिती घ्यावी लागते, अनुभवसुद्धा लागतो. अशा वेळी Mutual Funds हा इन्व्हेस्टमेंटचा एक सोपा मार्ग आहे. म्युच्युअल फंड म्हणजे अनेक इन्व्हेस्टर्सचे पैसे एकत्र करून ते वेगवेगळ्या शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर ठिकाणी फंडामार्फत इन्व्हेस्ट केले जातात. हे काम तज्ज्ञ फंड मॅनेजर्स करतात, त्यामुळे सामान्य इन्व्हेस्टर्सला मार्केटवर सतत लक्ष ठेवावं लागत नाही. महागाईच्या काळामध्ये इक्विटी म्युच्युअल फंड, हायब्रिड फंडमधली इन्व्हेस्टमेंट जी आहे ती कामाला येते. नियमित इन्व्हेस्टमेंटमुळे खर्च सरासरीमध्ये विभागला जातो आणि बाजारातील चढ उतार जे होत असतात त्याचा परिणाम जो आहे तो तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर कमी होतो. आपल्या कुटुंबामध्ये सोन्याला केवळ दागिन्यांचं नाही तर सुरक्षिततेचंही महत्त्व आहे. पिढ्यानपिढ्या सोनं साठवण्याची परंपरा आपल्याकडे आहे. सोनं महागाईच्या काळामध्ये मूल्य टिकून ठेवण्याचं काम करतं. जेव्हा मूल्य घसरतं तेव्हा सोन्याची किंमत वाढते. आंतरराष्ट्रीय पातळीवर सोनं डॉलरमध्ये मोजलं जातं, त्यामुळे चलनाच्या घसरणीपासून देखील काही प्रमाणामध्ये संरक्षण मिळतं. आजच्या काळामध्ये प्रत्यक्ष सोनं खरेदी करण्यापेक्षा सोन्याशी निगडीत आर्थिक साधनं देखील उपलब्ध आहेत. त्या साधनांमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. उदाहरणार्थ Gold ETF असेल, गोल्ड म्युच्युअल फंड असतील, डिजिटल गोल्ड असेल.
घर, दुकान, जमीन यासारख्या स्थावर मालमत्तेचाही महागाईशी जवळचा संबंध आहे. अनेक वेळा महागाई वाढली की मालमत्तांच्या किमती वाढतात, त्यामुळं भाडं देखील वाढतं. त्यामुळे लाँग टर्मसाठी जर विचार केला तर स्थावर मालमत्ता हा एक पर्याय ठरू शकतो. मात्र या क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना भांडवल, कायदेशीर बाबी आणि लिक्विडिटीचा देखील तुम्हाला विचार करावा लागतो. त्यामुळे प्रत्येकासाठी हा पर्याय योग्य असेलच असं बिलकुल नाही. महागाईच्या काळामध्ये सगळ्यात मोठी चूक म्हणजे काय होते, तर ती घाईघाईनं निर्णय घेणं. मार्केट वर गेलं की सगळं काही विकून टाकायचं आणि इन्व्हेस्टमेंट करायची, किंवा खाली आलं की घाबरायचं आणि बाहेर पडायचं, हे आपण टाळलं पाहिजे. इन्व्हेस्टमेंट ही नेहमी लाँग टर्मचा विचार करून केलेली असली पाहिजे. मुलांचं शिक्षण असेल, घर असेल, निवृत्ती असेल, अशा उद्दिष्टांसाठी नियोजनबद्धरित्या इन्व्हेस्टमेंट केल्यास महागाईचा परिणाम आपल्या गुंतवणुकीवर कमी करता येतो. प्रत्यक्ष पैसे साठवून ठेवण्यापेक्षा त्यांना वाढू देणं अधिक गरजेचं आहे. महागाईपेक्षा जास्त रिटर्न देणाऱ्या साधनांची निवड करून रिस्क समजून घेत लाँग टर्मचा विचार करत जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर फायदा नक्की होतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही महागाईमध्ये नक्की कुठे गुंतवणूक करतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता एक गोष्ट करा, Paisapaniला सबस्क्राईब करायला विसरू नका. लेटेस्ट व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.